जय गणेश. श्रीमंत दगडूशेठ हलवाई सार्वजनिक गणपती ट्रस्टच्या वतीने गेले पंचेचाळीस वर्ष जी राष्ट्रीय गणेशोत्सव स्पर्धेचं आयोजन pune शहरामध्ये केलेलं असतं, त्या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ रविवारी वीस जुलै सायंकाळी सहा वाजता या राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब व pune पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न केला जाणार आहे. या वर्षीच्या गणेशोत्सव स्पर्धेमध्ये जवळजवळ एकशे चौऱ्याण्णव एकशे चौसष्ट मंडळ, तीस शिक्षण संस्था यांनी सहभाग घेतला होता. यावेळेस एकूण बक्षिसं एकशे सहा मंडळांना दिली गेली. चौदा लाख पंच्याण्णव हजार इतक्या रकमेची बक्षिसं आपण त्यांना दिली. दरवर्षीचा जय गणेश पुरस्कार यावर्षी श्रीकृष्ण तरुण मंडळ कॅम्प यांना दिला गेला व पाच जी पै-, प्रथम पाच क्रमांक जी शहरातून आपण दिली गेली त्याच्यातनं शिवाजी मित्र मंडळ भवानीपेठ एक्कावन्न हजार रुपये, द्वितीय क्रमांक शनी मारुती मंडळ बाल गणेश एरंडवणा पंचेचाळीस हजार रुपये, तिसरा क्रमांक पोटसोया मारुती मंडळ नानापेठ चाळीस हजार रुपये, चौथा क्रमांक नवज्योत मित्र मंडळ नवी खडकी येरवडा पस्तीस हजार रुपये. या, या चार या मंडळांना व पाचवा क्रमांक विनायक नवयुवक मंडळ भांडारकर रुपये तीस हजार रुपये अशा प्रथम पाच क्रमांक यांना मिळालेले आहेत. हा कार्यक्रम हा रविवारी वीस जुलैला सायंकाळी सहा वाजता गणेश कला कडा इथे संपन्न होणार आहे. गेले पंचेचाळीस वर्ष pune शहरातील गणेश मंड गणेश जो उत्सव आपण साजरा केला जातो तो अतिशय चांगल्या पद्धतीने साजरा होत असताना याला अजून विधायक वळण लावून समाजा समाज उपयुक्त समाजाला समाजाचा जास्तीत जास्त सहभाग वाढवण्याच्या दृष्टिकोनातून त्याला एक पुष्टी मिळावी याकरता श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्ट व सुवर्ण तरुण मंडळाच्या माध्यमातून गेली पंचेचाळीस वर्ष आपण प्रयत्न करतोय आणि अतिशय चांगला प्रतिसाद आणि संपूर्ण pune शहराचा जो उत्सव आहे हा महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून पुण्याची ओळख आहे, त्या सांस्कृतिक राजधानीला उपयुक्त ठरेल, त्याच्यात योगदान ठरेल असा गणेश उत्सव या ठिकाणी साजरा होतो. देश विदेशातून जवळजवळ कोट्यावधी लोक या ठिकाणी या उत्सवात येतात. यावेळेस आमदार झाल्यानंतर गणेश मंडळाचा कार्यकर्ता म्हणून मी विधान भवनात गेल्यानंतर या उत्सवाला राज्याचा उत्सव म्हणून घोषित करावं अशी मागणी मी केली आणि ती मागणी महायुती सरकारचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आशिष शेलार यांनी मान्य केली. त्यामुळे तमाम गणेश मंडळ कार्यकर्त्यांच्या वतीने मी आपल्या माध्यमातून त्यांचेही आभार मानतो आणि येणारा उत्सव हा नेहमीपेक्षा जास्त उत्साहाने मंगलमय पद्धतीने साजरा होईल असा विश्वास व्यक्त करतो.